हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? आहे सर्व मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे पुनव आणि आम्ही आलेलो आहे देवीच्या आरतीला. इथं अजून कोणच नाही आलं.
जवा येते तवा
हे का ही देवी आहे, सर्वांनी दर्शन घ्या देवीचं.
आई राधा.
मी पण दर्शन घेते देवीचं. आणि आता आरती घ्यायची पण कोणच आलं नाही अजून. आता फक्त दोन चारच बाया आलेले आहे. कधी येतील काय माहिती. आ हा हे गावचे पुजारी आहेत.
हा पुजारी आमच्या आराध्याचा काढ कावड्याचा माळा माळा काढ.
हम्म, का हा घेतलंय सगळ्यांना.
पाया पडणे
हे पोरं खेळताय सगळं इथं. आता हे वाजवणारे पण आलेले. आ थांबा जरा. इकडे पण देवीचं मंदिर आहे. हे पण देवीचं मंदिर आहे, तुम्ही दर्शन घ्या. मी पण दर्शन घेते. आणि हे पोर, ए तुम्हाला अभ्यास नाही का? हा होय. आणि माझा ब्लॉग कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. आता काय करू, सगळ्यांना हळदी कुंकू लावताय. आणि हे बघा यांना पण घेतलेलं आहे बाबा.
घेतले.
हे भगवान तात्या आलेले, हे तर माझे लई फॅन आहेत. हसू यायलंय सगळ्यांना.
तिथं गेल्या सर.
माझा असाच निघला का झोपल्यावर.
नाही कट करीन तुम्हाला.
घेतले फोटो काढून. आलेले सगळ्या बाया.
दसऱ्यात चार चार झाला वाजित.
मग आजी लय दिवसातून पाहिली आज.
हे आता तुमचे फोटो काढून घेते आहे का माहिती?
आमची वय घ्यायला घेतली.
सगळे घेतले फोटो काढून.
आता आरती.
मी आज पाया नावाला पट्टी त्यांच्या रानात पाहिजे पडली जाऊन पट्टी
चार पाच आराले.
कोणाला?
आणि देवीची आरती चालू असताना एका बाईच्या अंगात देवीच येते. आणि मग आरती वगैरे झाल्या की मामी इथं मला हळदी कुंकू लावत होत्या. आणि सगळ्या बायकांनी कुंकू लावून माझा कपाळ पर लाल केलं होतं. आणि मी आरती झाल्या की परत मंदिरामध्ये गेले होते देवीचे सोबत फोटो काढण्यासाठी. आणि इथं आजीला पण ब्लॉगमध्ये घेतलं. आणि मग आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय. सबस्क्राईब.